राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा देशात एक चळवळ उभी करेल, माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रेची आज मणिपूरमधून सुरुवात होत आहे. ही न्याय यात्रा देशात अन्यायाविरोधात एक लोकचळवळ उभी करेल, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केले. ते भारत जोडो न्याय यात्रेच्या स्टिकर अनावरण प्रसंगी सातारा येथे आले असता बोलत होते. आज त्यांनी भारत जोडो न्याय यात्रेच्या स्टिकरचे अनावरण करीत आपल्या वाहनाला स्टिकर लावून यात्रेमधील आपला सहभाग नोंदवला. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा मणिपूर ते मुंबई अशी असणार आहे. ही यात्रा पंधरा राज्यातून शंभर जिल्ह्यातून जवळपास सहा हजार पाचशे किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेच्या यशस्वीतेनंतर आता राहुल गांधी अन्यायाच्या विरोधात जनआंदोलन उभे करीत आहेत. यासाठीच त्यांची ही न्याययात्रा असेल. आज या न्याययात्रेची सुरुवात झाली. यावेळी राहुल गांधींच्या सोबत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह काँग्रेसचे वर्किंग कमिटी सदस्य, काँग्रेसचे खासदार उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.